हॅलो मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई बोलते. हे बघा, आज आता जेवण करून दुपारचं झोपलो होतो आम्ही. आता उठलं थंडगार, म्हटलं कलिंगड खावं. दुसरे दोन तीन कापले, ते आता देताना चांगलं म्हणून दिलं आणि पांढरे निघाले. आमची पोरं बघा, बच्चे पार्टी कसं ओरडते. मग आता चला म्हणलं, हे तरी एखादं कापून बघा म्हणलं. हे बघा, थोडंसं असं हे असं निघालं आहे जरा बऱ्यापैकी. तर त्या अगोदरचे जे कापलेले होते ना, ते चांगले निघाले नव्हते, काही नाही, खराब निघाले होते. मग पोराचा मूड हाफ झाला. एवढं आम्ही आवडीनं आणलं खाण्यासाठी आणि खायला बसलो उल्हासानं, तर खराब निघाले म्हणून त्यांचा मूड हाफ झाला. म्हणून मी काय केले, दुसरं पण कापून घेतले. दुसरं कापते, त्याच्यात जरा ते बरं निघाले. हे बघा, असं छान निघालं. हे थोडंसं मी चिरून देते बारीक कट करून मुलांना. मुलं खात आहेत बसून. मग ते जरा चिरलं ना, सगळं चिरायचं. मग आता ते जरा सपक पण असलं तर काय करायचं, मीठ टाकायचं वरती. मीठ टाकून खाल्लं ना, मग मिठामुळं थोडीशी चव येते. मग सर्दी बिर्दी काही नाही होत. आता काय सर्दी तसं तर शक्यतो होत नाही म्हणा, पण कसं उन्हाळा आहे, गरमी आहे, सर्दीचं चान्सच नाही, सर्दी होत नाही. तरी पण कसं आहे, लहान मुलं आहे ती, जरा सर्दी बिर्दी होईल करल म्हणून. मग आमची परू बघा, ते मिठाच्या पाण्यात हलवून हलवून खाती. ते मिठाच्या पाण्यात हलवल्याबरोबर चव लागते म्हणून ती मिठाच्या पाण्यात खालीवर करते आणि खाती ते फोडी आपल्याला कलिंगडच्या. परूला विचारते मी, परू छान लागते का? तर परू छान लागते म्हणते, गोड लागते म्हणते परू. मग असं खायला हे करते, छान लागते म्हणते त्यांनी. हे बघा, मी आता आमच्या सुनाला पण विचारते, लहान सून आहे माझी, तिला पण विचारते छान लागते का म्हणलं तर चांगलं लागते म्हणते ती, पण गोड गोड लागू राहिले म्हणते ती. आमच्या गोलूला पण विचारते, सगळ्याला विचारते बरं का मी. हां, कसं लागते रे म्हणलं तर चांगलंच लागते म्हणते त्यांनी. त्याच्यामुळं मग आता चांगलं आता असो वाईट असो, आता कापले, खाल्ल्याशिवाय पर्याय नाही म्हणून मी म्हणले खावा आता, खाऊन घ्या. आता जे बी जे आहे, आता अगोदर दोन तीन कापले ते तर खराब नाही, त्यापेक्षा हे बरं आहे. बरं म्हटलं तर काय जरा थोडं एकदमच चांगलं आहे. ते अगोदरचे बिलकुलच चांगले नव्हते, का सपक होते, खराब होते. चव बी बघा आमची मस्त आहे, मस्त म्हणती, गोड म्हणती, मटके मारून खाती चाऊ. चाऊला पण खूप आवडतं ना कलिंगड. आता उन्हाळ्याचे दिवस थंड म्हणलं चला झोपेतून उठलं खावा म्हणून, लेकरं पण आपण पण खावा म्हणून मी हे करायला गेले तर ते तसलं निघालं. हे बघा, आणि आता जेवून सगळे आराम केले, झोपले आणि भांडे बिंडे पण तसेच राहिले होते. अजून भांडे येते. आमची तनिष्का पण खाती आहे इकडं मारामारी करून. आमच्या गोलू खातो, चाऊ खाती, सगळ्यांनी खात्यात. सगळे खाल्ले तरी पण त्यांचे काय मन भरणा ते का आणि ते गोड नसल्यामुळं. हे बघा, छान असं आमचा गोलूचा birthday होता, गोलूचा birthday केला आम्ही. गोलूचा birthday केल्याच्या नंतर हे बघा सगळं आमची बच्चा पार्टी उभारली. आमची बच्चा पार्टी उभारल्या. बच्चा पार्टीचं सगळे व्हिडिओ करते, ती फोटो काढते. तर सगळ्यांचं केकसाठी सगळे खायला लेकरं birthday म्हणलं केक म्हणलं तरी उल्हासानं उभारते ती मस्तपैकी उभं. त्यांना छान वाटते, केक आवडते त्यांना, किती खावा का. आणि त्या birthday ज्याचा birthday आहे त्यापेक्षा त्यांनीच नट उभारते. ते खाली बसलेला त्या ब्लॅक शर्टचा लहान मुलगा माझा, हे रेड शर्टवाला मोठा मुलगा आहे आणि हे आहे ते ह्याचा मुलगा आहे, तिकडचा आहे ते त्याचा मुलगा आहे. हे birthday आहे ते लहान मुलाचं आहे. आणि हे इकडची आहे बाळाला घेऊन उभारले लहान सून आहे. आणि इकडची जी आहे ती प्रतीक्षा आणि त्यांना मनाली पण तुम्हाला माहिती आहे, ती त्यांनी पण त्यांचे पण चॅनल आहेत यूट्यूबला, तुम्ही बघितलं असाल त्यांना, बघू शकता तुम्ही. मस्त असे video केले मी. मग तरी आमची तनिष्का राहत नाही, तनिष्काला घेऊन video का करा म्हणून उभारलं तर तनिष्काला बघ बघ म्हणते, तर तनिष्का काय बघत नाही काही नाही. मग तसंच ते आमचा गोलूला कधी केक कापायचं म्हणून ते गोलू चाकूल वाजवीत उभारला आणि मी त्याची मेणबत्ती वाजवीत आहे. कधी कापायचे केक, कधी कापायचे केक. केक बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय. कधी केक कापायचा आणि कधी खायचं, त्यांचा जीव राहत नाही. घाई घाई करते ते केक खाण्यासाठी, त्यांना जीव आतुरतेला आहे त्यांचा, केक कधी खायचं काय नाही. मग हे बघा मी पण आले आता, मी पण आले, मी पण उभारते ते आमच्या मोठ्या सुनेच्या बाजूला मी पण उभारले. हे बघू शकता तुम्ही. मी आता तिथून आले, मी तिकडं मुलीकडे राहत होते कर्जतला, या बड्डेसाठीच आले ह्याच्या इकडं. हे बघू शकता. आणि हे आता सगळे आम्ही आता एकत्र आलो, हे बड्डेसाठीच एकत्र आलो आहे, आमच्या गोलूचा birthday आहे म्हणून. आणि नाहीतर सगळे आम्ही तिकडं होतो. हे बघा, हे माझी सासूबाई पण आहे, ती म्हणते कधीच नाही आमच्या काळात असलं नव्हतं, आता हे का निघालं गं बाई म्हणून ती सासू म्हणते आमची. तुमच्या काळात नव्हतं पण आता निघाले ना सगळं, आता निघाले तर आता करावंच लागते. आता जशी पिढी तशी सगळं पुढचं आपण परंपरा करावंच लागते, ठेवावंच लागते. चालवलेलं आहे पुढचं पुढं. आता आमच्या गोलूचा झाला, मग आमच्या तोलूचा पण आता birthday येणार आहे, आमच्या मोलूचा पण birthday येणार आहे. एका पाठोपाठ एकाचे birthday येणारच आहेत. आता आमच्या चौचा पण birthday येतो, एकाचं झालं का एकाचे असे birthday येत राहतात. मग birthday करायचं, केक खायचं म्हणून आमचे बच्चा पार्टी मस्ती करते, उड्या मारते. माझं कधी birthday येते, तुझं कधी birthday येते. Birthday वर्षातून एकदाच येतं, तर आमच्या मोलूला काय वाटते, त्यांचे सारखे सारखे birthday करतात, माझं का नाही birthday करत असं आमचं मोलू विचारतोय.
मोलूला काय birthday लोकांचे जास्त वेळा करते ती, म्हणजे करत नाही असं वाटते. हे बघा, बघू शकता तुम्ही, सगळे बसले तर सगळ्याचं video shooting चालू आहे, फोटो चालू आहे. आणि माझं कसं व्हिडिओ, माझा मोबाईल हँग झाला, मध्येच बंद पडल्यामुळं माझी शूटिंग बरोबर झालं नाही, काय नाही. हे बघा, आता सगळ्याचे फोटो काढून घेऊन झाल्याच्या नंतर ना हे आता अगोदर मग हे ओवाळून घेते, औक्षण करून घेते. हे माझी मोठी सून आहे प्रतीक्षा, ओवाळून घेते, औक्षण करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आमचं मोलू पण माझ्याजवळ बसून गाण्यात गाणं म्हणतोय, हरी हरी गोविंदा गाणं म्हणलेलं आहे आमचं मोलू. त्याचं दुखतंय पण गाणं पण म्हणतोय त्यानं. त्याला काय करावं काय नाही सुचत नाही. इकडं आमचे लेकरं बघा किती गर्दा करते. काय चाललंय रे लेकरानो? हां, गोंधळ गोंधळ चाललंय तुमचं, लई गोंधळ चाललंय बाळानो. हां, हे बघा, सगळं आम्ही औक्षण करून घेतो आमच्या गोलूला. आमच्या गोलूला दवाखान्यात होता, दवाखान्यातून आता आजच सुई काढून आणल्या, ॲडमिट होता, सलाईन लावली होती त्याला. त्याचा birthday असल्यामुळं आज त्याला डिस्चार्ज दिले, डिस्चार्ज भेटले, घरी आलो त्यानं. मग त्याच्या आज लगेच दवाखान्यातून आणल्या आणल्या त्याचा birthday आहे. त्यांच्या अंकलनी कपडे घेऊन आले, त्याचे अंकल मुंबईला राहतात ना, मग अंकलनी कपडे आणले, चांगली जीन्सची पॅन्ट, जीन्सची शर्ट, मस्तपैकी झकासात आमच्या गोलूसाठी म्हणून घेऊन आलाय त्यांना अंकल. मग नटून नटून आमचा atharva घातलाय, त्याचं नाव आहे atharva. आम्ही प्रेमानं लाडानं गोलू असं म्हणतोय त्याला. छान. आमची तनिष्का तर लईच मस्ती करते बघा, बसलेल्या माणसाला येऊन मारते, काठी घेते, तिला काय करावं काय नाही असं होते. बाळ आमचं त्याची मम्मीला सोडून आले पण राहते माझ्याजवळ, खेळते, मस्ती करते. मला पण तिनं काय आता इचरायला बसली की कंगवा घेऊन इचरायला बघते, काही पण करते. हे बघा, हे माझा लहान मुलगा आहे, ते video shooting पण करतो, video shooting पण करतो, फोटो पण काढतो. काय करायचं काय नाही असे विचार झाले ते आमच्या तनिष्काचे. त्याची आमची गोलूची मम्मी आहे की atharvaची मम्मी आहे ते, ती पण औक्षण करून घेते. मग आमच्या सगळ्या झाल्याच्या नंतर तिने शेवटीला केले. ही माझी सासूबाई पण औक्षण करते त्याला. हे बघू शकता, त्याला ठसका लागला बाळाला माझ्या, पाणी पिताना ठसका लागला. कोण पर वर बाबा वरे. ही आजी पण आरती ओवाळून घेते, औक्षण करून घेते. आजी पण कुंकू लावते, आजी पण तोंडात साखर घालते गोलूच्या. सगळ्याच आता आरती झाले, औक्षण झालं, ओवाळून घेतात सगळे. हे सगळे मिळून मग आता एकत्र video shooting पण करतात, फोटो पण काढून घेतात. आमच्या गोलूचा birthday मस्तपैकी साजरा झाला आता. आणि गोलूच्या birthdayला येणं होतंय की नाही असं वाटत होतं मला, पण मी आता गोलूच्या birthdayसाठी आता माझ्या मुलीला सुट्टी भेटली न भेटली म्हणून मी.